शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेची पाहणी करण्यासाठी सोमवारी सायंकाळी तपोवन येथील मैदानावर आले होते. मुख्यमंत्र्यांचा ताफा सभास्थळी पोहोचताच अंगणवाडी सेविका अन्नपूर्णा अडसुले यांनी चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पायावर लोळण घातल्यानं काही काळ गोंधळ निर्माण झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभास्थळी येणार असल्यानं इथं काही आंदोलक आले होते. मात्र पोलिसांना आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुरक्षा कवचाला भेदून ही महिला थेट ताफ्यात शिरली. त्यामुळे काही काळ पोलीस आणि पदाधिकारी गोंधळले. दोन ते तीन मिनिटं हा गोंधळ सुरू होता.
सर्व अंगणवाडी सेविका महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकडून चार डिसेंबर पासून संपावर आहोत. आमची अशी मागणी आहे की महाराष्ट्र शासनाने आमच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं, म्हणून आज आम्ही इथे मुख्यमंत्री साहेब येणार आहेत, तर त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर आमच्या मुख्य मागण्या अशा आहेत की आम्हाला मानधन आहे तर ते मानधन न म्हणजे नाही पाहिजे असून आम्हाला वेतन हवं आहे आणि आमची ग्रॅज्युएटी पण पाहिजे आहे आम्हाला आणि पेन्शन पण पाहिजे आहे. ह्या आमच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत. आणि आमच्यावर जी दडपशाही चालू आहे की तुम्ही अंगणवाडीत हजर व्हा, असं करा तसं करा, तर त्याच्यावर थोडंसं शासनाने लक्ष द्यावं आणि आम्हाला लवकरात लवकर मानधन द्यावं, नाही वेतनवाढ देण्यात यावी अशी आमची विनंती आहे.
त्यानंतर महिला पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतला. मात्र या घटनेतून मुख्यमंत्र्यांची सुरक्षा व्यवस्था किती अभेद्य आहे याचा प्रत्यय सर्वांना आला. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.